नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आपण मागील व्हिडिओमध्ये बघितले होते की शीन ॲपवरून आपण फुकट कपडे कसे मागवले आहे फ्रीमध्ये, तर ते आज आपल्याला डिलिव्हर झालेले आहेत. तर आपण ते कसे आहेत हे बघूया. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर येथे बघू शकता तुम्ही की ते शीन कंपनीकडून आपल्याला 3 पार्सल मिळालेले आहेत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये 4 प्रोडक्ट बघितलेले होते, तर त्यामधले 3 पार्सल हे डिलिव्हर झालेले आहे. त्यामधला हा पहिला शर्ट आहे, त्यामध्ये पांढरा शर्ट आहे त्यामध्ये, आणि हा दुसरा शर्ट लाल आहे, त्यानंतर तिसरा शर्ट तो खाली दिसतोय तो निळा आहे. शीन कंपनीचं सर्व प्रोडक्ट्स आहेत. अशाच फ्री कपड्यांसाठी आणि फ्री वस्तूंसाठी कमी किमतीत वस्तू ज्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असतात त्यासाठी खाली टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, ते जॉईन करून ठेवा. त्यानंतर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन माहिती मिळत राहते. हे एकदम कापड एकदम भारी प्रकारचा आहे शीन कंपनीचा आणि हे फुकट आलेले आहे, म्हणजे फ्रीमध्ये आलेले आहे. तर हे कसे मागवलेले आहे ते आपण आपल्या चॅनलवरती मागच्या व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण सांगितलेले आहे. ही ऑफर अजूनही चालूच आहे, तर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे टेलिग्राम ग्रुपची, त्या ग्रुपला जॉईन करून ठेवा, म्हणजेच अशी माहिती आम्ही त्या ग्रुपवरती टाकत असतो.